27 एप्रिल रोजी पहाटे 2:30 वाजता आम्हाला मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे मसरोली या भागात एक टाटा आयसर टेम्पो खैराची तस्करी करत आहे असे समजले असता आम्ही तो 2:30 ते 3च्या दरम्यान त्याला पकडण्यात आले आणि त्यासोबत आम्हाला एक आरोपीही मिळालेला आहे. यामध्ये टोटल साधारण 9 घनमीटर खैरमाल होता. त्यामध्ये 150 नग होते आणि 150 नगापैकी 120 नग हे सोलीव होते आणि याची साधारण जर तुम्ही किंमत धरायला गेला तर 10 लाखाची किंमत होईल. आणि तसेच या आरोपीची आम्ही 3 दिवसाची FCR custody घेतलेली आहे आणि पुढील चौकशी आत्ता चालू आहे आणि त्यामध्ये आम्हाला बरेचसे म्हणजे या खैर तस्करी कशी चालते याचे आम्हाला पुरावे आता मिळत आहेत.